नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. दसऱ्याच्या दिवशी सोने लुटतात ही जी पद्धत पडली त्यामागे एक सुरेख कथा आहे, ती आपल्यासोबत शेअर करते. ही कथा फार प्राचीन आहे, रामाच्याही आधीची, रघुवंशातील रघुराजाची ही कथा आहे. एकदा काय झालं, रघुराजाने विश्वजित नावाचा यज्ञ केला. विश्वजित यज्ञ म्हणजे आपल्या पराक्रमाने सर्व पृथ्वी जिंकायची आणि जिंकलेले सारे राज्य, सोने, नाणे, रत्ने हे गरजू लोकांना दान करून टाकायचे. केवढी ही त्यागाची भावना आहे. रघुराजाचा यज्ञ त्याने केला आणि तो संपला. त्यामुळे त्याच्याजवळ असलेल्या सगळ्या गोष्टींचे त्याने दान केले. आणि त्याचवेळी काय झालं की वरतंतू या ऋषींचा विद्वान शिष्य कौत्स हा राजाकडे दान मागण्यासाठी आला. त्याला गुरुजींना गुरुदक्षिणा द्यायची होती. किती? तर गुरुजींनी त्याला 14 विद्या शिकवल्या होत्या. 14 विद्यांसाठी 14 कोटी सुवर्णमुद्रा. खरं म्हणजे गुरुजींनी त्याला सांगितलं होतं, बाळ तू शिकलास, ज्ञानी झालास, मला आणखीन काय हवं, हीच माझी गुरुदक्षिणा. पण कौत्साने हट्टच धरला. गुरुजी थोडे रागावले आणि म्हणाले, तुला गुरुदक्षिणा द्यायची आहे ना, मग एकेका विद्येसाठी एक एक कोटी सुवर्णमुद्रा, याप्रमाणे 14 कोटी सुवर्णमुद्रा, आणि त्याही एकाच दात्याकडून आणल्या पाहिजेत. एवढे मोठे दान एक मुठी देणारा राजा त्यावेळी एकच होता, रघुराजा. म्हणून कौत्स त्याच्याकडे आला. राजाने त्याचे स्वागत केले, पण मातीच्या भांड्याने. राजाने खरंच सर्वस्वाचे दान केले होते, त्यामुळे त्याच्याजवळ काहीही नव्हते. कौत्साने ओळखले, राजाकडे दान द्यायला द्रव्य नाही, सोनं नाणं नाही. राजाला आशीर्वाद देऊन तो जाऊ लागला. राजा त्याला जाऊ देईना. राजाने त्याचे येण्याचे कारण जाणून घेतले आणि 3 दिवसांची मुदत मागून घेतली. कौत्साला हवा असणाऱ्या सोन्याकरता देवांचा भांडारी जो कुबेर, त्याच्यावर स्वारी करायचे राजाने ठरविले. आणि काय आश्चर्य, कुबेराला ही बातमी कळताच त्याने रघुराजाच्या नगराबाहेरील शमीवृक्षावर सुवर्ण मोहरांचा पाऊस पाडला. कुबेराला राजाचे शौर्य, कीर्ती, त्याग माहीत होते. तो आपल्यावर का स्वारी करतो आहे हे देखील त्याला माहीत होते. त्यामुळेच त्याने तिथे सुवर्णांचा पाऊस पाडला.
दुसऱ्या दिवशी सकाळी राजाला हे कळलं. त्याने त्या सर्व मुद्रा, सर्व सुवर्णमुद्रा कौत्साला दान दिल्या. कौत्साने त्याला हव्या असणाऱ्या फक्त 14 कोटी मुद्रा घेतल्या. राहिलेले सोने तो घेईना आणि राजा देखील दिलेले दान परत घेईना. अखेर राजाने ते सोने लोकांच्याकडून लुटविले. तो दिवस होता विजयादशमीचा. तेव्हापासून सोने लुटण्याची प्रथा पडली. आहे की नाही मजेदार कथा? आजही आपण विजयादशमीच्या निमित्ताने, दसऱ्याच्या निमित्ताने एकमेकांना सोने देतो, सोने लुटतो आणि हा सण अगदी आनंदाने साजरा करतो. दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.